दिवा विभागातील फेरीवाले हे हटले पाहिजेत, यासाठी दिव्यातील संपूर्ण जनता मागणी करते आणि सर्व विविध पक्षातील लोक यासाठी आंदोलन करतात. परंतु प्रत्येक फेरीवाल्याकडून पन्नास रुपये घेतले जातात. जवळजवळ दोन ते तीन हजार फेरीवाले हे दिव्यात आहेत. जर आपण याचा आकडा पाय पाहिला तर महिन्याला जवळजवळ दहा ते पंधरा लाख रुपये हे फेरीवाल्यांकडून वसूल केले जातात हप्ता. आणि या संदर्भात मी आवाज उठवला की फेरीवाले मुक्त झाले पाहिजेत आणि या फेरीवाल्यांकडून जे कोणी हे हप्ता वसूल करतात यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे जेव्हा आम्ही मागणी केली त्याच्यानंतर सत्ताधारी पक्षातील लोकांनी माझ्यावरती ऑकरन्स रिपोर्ट पोलीस स्टेशनला जाऊन दाखल केलेला आहे. आणि या संदर्भात मग आमचे कल्याणचे जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब व जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वात काल आम्ही मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे साहेब यांची भेट घेऊन या चौकशी, या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या फेरीवाल्यांकडून हप्ते घेत आहेत यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी केलेली आहे.